सप्तशृंगी मित्रमंडळ यशोदामाता चौक लेखानगर या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, माजी स्थायी समिती सभापती मनपा नाशिकचे, त्याचबरोबर माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिकचे शिवाजी आप्पा चुंबळे यांनी केली. या घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी देवीच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी देवीची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी आरतीचे मानकरी जय हो ज्येष्ठ नागरिक मित्र मंडळ यांच्या हस्ते करण्यात आली.
हिरे जरिता मुकुट शोभतो बरा, रुंजन पुरे चरणी घागरिया. जय देव देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दासा वार्ता हे सदना, संकटे पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा माता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. पासून सोडी दुःखापासून जोडी तोडी हो पाशा अंबे तुझ. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, आरती करणे हो मूल मंत्र.
यावेळी शिवाजी चुंबळे यांच्या हस्ते मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सप्तशृंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी चुंबळे, माजी नगरसेविका कल्पना चुंबळे, प्रताप चुंबळे, अजिंक्य चुंबळे, कार्याध्यक्ष नंदू पवार, संतोष चुंबळे, संस्कार चुंबळे, विजय खरोटे, उज्ज्वला खरोटे, सागर भोसले, नितीन कुरे, इर्शाद शेख, समीर वैद्य, संगीत हरळ आणि मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाविक मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते.
नमस्कार, मी नंदकुमार पवार, सप्तशृंगी मित्र मंडळ लेखानगर येथील कार्याध्यक्ष. दोन हजार चार साली सन्माननीय शिवाजीराव आप्पा चुंबळे यांच्या संकल्पनेतून सप्तशृंगी मित्र मंडळाची स्थापना आप्पांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मंडळाने केली. त्यावेळेसपासून शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आई भगवतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून आम्ही हा शारदीय नवरात्र उत्सव साजरा करतो. आप्पांच्या संकल्पनेतनं दांडिया वगैरे न ठेवता केवळ भगवतीची मूर्ती पूजा व विविध कार्यक्रमांचं म्हणजे दूध वाटपाचा कार्यक्रम हा सकाळी जाणाऱ्या कालिका मंदिराच्या दर्शनाला जाणाऱ्या माय भगिनींसाठी करतो. ही संपूर्ण संकल्पना शिवाजीराव आप्पा पांडुरंग चुंबळे, नगरसेवक, माजी नगरसेवक, माजी सभापती महानगरपालिका, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या माध्यमातून आम्ही राबवली. या संदर्भातली पुढील माहिती हे आपल्याला सन्माननीय शिवाजी आप्पा चुंबळे हे देतील.
आत्ता ही दोन हजार चारपासून आमची अशी कल्पना झाली का बा दांडिया उत्सव आम्ही बघायला लागलो, जायला लागलो, पण दांडियामध्ये जी परिस्थिती पाहिली तर ती मला नापसंत पडली. म्हणून काय केलं पाहिजे तर आमची सप्तशृंगीवरती परिपूर्ण भावना आहे माझ्या कुटुंबाची. मग आई सप्तशृंगीची स्थापना केली आम्ही आणि लेखानगर इथं शिकवतील आणि गावापासून सगळे लोक कालिकेला जायला येतात का इथं दर्शनाला येतात, त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे म्हणून नवरात्रामध्ये नऊ दिवस महिलांना उपवास असतात आणि कालिकेला जाऊन जेव्हा रिटर्न येतात किंवा इथे येऊन कालिकेला जातात त्या लोकांसाठी आम्ही दुधाचा प्रसाद म्हणून तिकडे तो वाटायला सुरुवात केली. तर तो प्रसाद आम्ही सकाळी चार ते सकाळी आठ साडेआठपर्यंत ते प्रसादाचं वाटप केलं जातं. नंतर दिवसभर साखर फुटाणे याचं वाटप केलं जातं. रोज आरतीला ब्राह्मण गुरुजी येऊन शुद्धीकरण करून संकल्प सोडून त्यांच्याकडून आम्ही सकाळ संध्याकाळ आरती करून घेतो आणि त्या माध्यमातून मग आपल्या भावनिक श्रद्धा इथं लोक हे करतात. आमच्याकडं सात महिला इथं कामाला असतात. त्या सात महिला, चार पाच महिला दूध वाटायला आणि एक महिला माईकवरती बोलायला आणि दुसरी कुंकू लावायला. त्या माध्यमातून माणसाला इथं आल्यावर खूप बरं वाटतं. दर्शन घ्यायला ज्यांना गडावर जायला अडचण होती किंवा नवरात्रामध्ये, तर मग लोक इथंच त्या भावनेमधून या सगळ्या नवीन नाशिकमधले लोक इथं दर्शनाला येतात, प्रसादाला येतात. जोपर्यंत सकाळी चारपासून प्रसाद चालू होतो तर रात्रीच्या बारा वाजेपर्यंत आम्ही ते प्रसाद वाटत राहतो. म्हणून आई सप्तशृंगीच्या कृपेने आणि सगळ्या माता भगिनींना इथं दर्शन आणि प्रसादाचा लाभ घेतो येतो. त्या माध्यमातून विचार, संकला, संस्कार याची भावना तयार झाली पाहिजे. त्या माध्यमातून मग आम्ही हे दोन हजार चारला मंडळ स्थापन केलं आणि त्या माध्यमातून आम्ही सगळ्यात ठिकाणच्या दांडियाचे कार्यक्रम पाहून ते मला कुठे पसंत पडले नाही का ज्या माध्यमातून आई देवी भगवतीची तपाला बसलेली आहे तर तिला शांतता पाहिजे. परंतु खूप धांगडधिंगा याच्यामध्ये करण्यापेक्षा ही आमचं कल्पना आहे आणि त्या कल्पनेमधून सगळ्या लोकांना खूप बरं वाटतं.